नमस्कार, Suvarna's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजची रेसिपी आपली व्हेज मंचूरियन. चायनीजचा पदार्थ म्हटला की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर चला अधिक वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करू. मस्त असा हिरवागार ताजा ताजा कोबी आणलेला होता मार्केटमधून. कोबी मोठा मोठा कापते, बाहेरून तर मी स्वच्छ धुवून घेतला होता, पण कापल्यानंतर पण यामध्ये पाणी टाकून आहे ना चांगला स्वच्छ धुवून घ्यावा, कारण कोबीला पण औषध फवारणी जास्त केलेली असते. कोबी धुतल्यानंतर आता चॉपरमध्ये टाकून त्याला बारीक करून घेते. तुमच्याकडे जर किसणे असेल तर तुम्ही किसणीने किसून घ्या किंवा वेळीने सुरीने बारीक कापून घ्या. जितका तुम्हाला बारीक करता येईल तितका कोबी बारीक कापून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर थोडाफार जाड राहिला तरी पण चालेल. तर मी सर्व काही एकाच प्लेटमध्ये असा काढून घेतला. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, अर्धा चमचा मीठ आहे ना कोबीला लावून घ्यायचं आहे. यामुळे कोबीचं पाणी आहे ना ते सुटेल आणि आपले मंचुरियन आहे ना सैल पडणार नाही. कधी कधी पीठ आहे ना खूप सैल होतं, त्यामुळे कोबीला मीठ लावून पाच मिनिटासाठी बाजूला असंच ठेवायचं. आता चॉपरमध्ये मी एक शिमला मिरची आणि थोडंसं गाजर घेतलेलं आहे. गाजर आणि शिमला मिरची पण आपल्याला कोबीप्रमाणे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी बारीक करून घेतल्या भाज्या आणि कोबीला पण असं पाणी सुटलेलं आहे. तर कोबीमधलं पाणी सर्व काही आपल्याला काढून टाकायचं आहे. कोबी हातावरती घेऊन ये ना असा पिळून घ्यायचा, जेवढं पण पाणी आहे तेवढं आपल्याला काढून टाकायचं आहे. कोबीतलं सर्व पाणी काढून टाकल्यानंतर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये कोबी काढून घ्यायचा. तर इथं तुम्ही बघू शकता कोबीमध्ये किती पाणी होतं. सर्व पाणी काढून टाकल्यानंतर मंचुरियन आहे ना छान मस्त क्रिस्पी होतात. आता यामध्ये बारीक केलेलं गाजर आणि शिमला मिरची, बारीक केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर टाकली. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले टाकायचे, तर हळद टाकत नाही पण मी थोडीशी टाकली. धना पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली. हे सर्व काही मसाले टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा चाट मसालाही टाकला. आता यामध्ये मावेल तितकाच सारख्याच प्रमाणामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचे. मी अर्धी अर्धी वाटी टाकला आहे. पीठ जर तुम्हाला सैल वाटलं तर थोडंफार अजून टाका, घट्ट होऊ देऊ नका, खूप जास्त घट्ट करायचं नाहीये. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. आता शेगडीवरती कढईमध्ये इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण ह्या पिठाचे छोटे छोटे असे बॉल करून घेऊ. एवढ्या आकाराचे मी केलेले आहे, तुम्ही यापेक्षा छोटेही करू शकता, जास्त मोठे करायचे नाही. सर्व काही बॉल्स करून झालेले आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच यामध्ये हे सर्व काही मंचुरियन सोडायचे. खूप कडकडीत तेलामध्ये सोडू नका, नाहीतर ते पटकन बाहेरून लाल होतील, आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे तेल पण मध्यम तापलेलं असावं आणि गॅसची आच पण आहे ना मध्यम ठेवायची. खूप जास्त हाय फ्लेमवरती तळायचे नाही आणि मंद आचेवरती पण तळायचे नाही, नाहीतर तेलकट पण होऊ शकता. तर एकदम असे गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे. तर इथं तुम्ही बघू शकता रंग खूप छान आलेला आहे मंचुरियनला आणि अगदी असे क्रिस्पी झालेले होते बाहेरून.
तर बघू शकता तुम्ही, आता मी पुन्हा दुसरी बॅच सोडते तेलामध्ये. एका वेळेला पाच ते सात सोडायचे आणि अधूनमधून छान असे मस्त ते तळून घ्यायचे. तर हे बघा असे झाले. आता इथे एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि पाणी टाकून त्याची पातळ पेस्ट करून घ्यायची आहे. शेगडीवरती पॅनमध्ये अगदी कमी तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये एक चमचा बारीक कापलेला लसूण आणि एक चमचा बारीक कापलेलं आलं टाकायचं. आलं आणि लसूण आहे ना छान असा ब्राऊन रंगावरती परतवून घ्यायचा. त्यामध्ये काही भाज्या टाकायच्या आहेत. तर इथं मी कांदा, कोबी आणि शिमला टाकलेली आहे. एखादा मिनिटभर ह्या भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायच्या आहे, मंद आचेवरती परतायच्या नाही, नाहीतर त्या आहे ना मऊ पडतील. आता यामध्ये आपल्याला सॉस टाकायचे काही, तर चिली सॉस, टोमॅटो सॉस आणि सोया सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. मी इथं एक ते दीड चमचे सॉस टाकलेला आहे. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकायची. पेस्ट करताना आहे ना जास्त घट्ट करू नका, पातळच करा, नाहीतर हे मिश्रण नंतर खूप जास्त घट्ट होतं. आता हे एखादा मिनिटभर असं परतवून घ्यायचं. तर त्यानंतर यामध्ये आपल्याला बॉल्स टाकायचे मंचुरियनचे. तर शेगडी बंद करून टाकायची या वेळेला. त्यानंतर हे सर्व काही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा एकदम छान असे मस्त आपले इथे व्हेज मंचूरियन तयार झालेले. मस्त सॉससोबत तुम्ही गरमागरम सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.